नमस्कार, समाचार तुमचे संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकाच्या ज्या निवडणुकी लागलेल्या आहेत त्या निवडणुकीची एक भाग म्हणून लातूर महानगरपालिका आहे आणि लातूर महानगरपालिका ज्या निवडणुकीला समोर जात आहे, कशा कशा पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि काय काय नियोजन झालेलं आहे ते आपण उपायुक्त डॉक्टर हर्षवर्धन खानसोळे साहेब यांच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोच करण्याचं काम करतोय. प्रत्येक राजकीय अपडेट जे इलेक्शन ज्या तारखेपर्यंत आहे ते अपडेट शासकीय आपण पोलीस क्राईम न्यूजच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवणार आहे. साहेब, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. साहेब, आता काल तुम्ही पत्रकार परिषद झालेली आहे. आता महानगरपालिकाच्या वतीनं कोणते कोणते प्रभाग, त्याच्यामधले मतदार आणि त्यामध्ये ज्या काही मतदारांचे इश्यू आहेत की ह्या मतदाराचं नाव त्या प्रभागात गेलेलं आहे, त्या प्रभागाचं नाव ह्या प्रभागामध्ये आलेलं आहे, त्याच पद्धतीनं तुम्ही ते निरसन केलं असेलच असं गृहीत धरू. पण काल प्रेस कॉन्फरन्स तुम्ही महानगरपालिकाच्या वतीनं ह्या ठिकाणी आयोजित केलेली होती, त्या प्रेसमध्ये नेमके कोणते कोणते मुद्दे आपण पत्रकारांना सांगितलेले आहेत की ते मुद्दे पत्रकाराच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोच होतात, त्याच पद्धतीनं पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत जनजागृती होणं गरजेचं आहे. पोलीस क्राईम न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आचारसंहिता कक्षसुद्धा कार्यान्वित केलेला आहे. त्यामध्ये स्थिर सर्वेक्षण पथक जे असतात, SST जे आहेत, ते शहरामध्ये 5 ठिकाणी आपण कार्यान्वित करत आहोत. चेकपोस्ट 5 ठिकाणी कार्यान्वित करत आहोत. यामध्ये नांदेड रोड, गरुड चौक, त्यानंतर अंबेजोगाई रोड, अहिल्यादेवी होळकर चौक, त्यानंतर औसा रोड, बाभळगाव रोड आणि बार्शी रोड या 5 ठिकाणी चेकपोस्ट या मनपा कार्यान्वित करत आहे. त्यासोबतच भरारी पथक, flying squad, video surveillance team यासुद्धा आम्ही कार्यान्वित करतो. यासोबतच एकूण विविध 22 कक्षांची स्थापना करण्यात आलेली असून त्यामध्ये अधिकारी कर्मचारी नियुक्त आहेत आणि मतदार याद्यांचा आतापर्यंत अंतिम मतदार याद्या फायनल झालेल्या आहेत. मतदान केंद्रांची 2 दिवसामध्ये फायनल होणार आहेत. त्या अनुषंगाने महापालिका प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज झालेला असून 6 ठिकाणी RO कार्यालयसुद्धा नियुक्त केलेले आहेत आणि त्या ठिकाणी 6 RO आणि त्यांना प्रत्येकी 3 ARO या पद्धतीने त्यांचीसुद्धा नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचे कार्यालयसुद्धा या ठिकाणी कार्यान्वित झालेले आहेत.
सर, जे आरक्षित प्रभाग आहेत त्या आरक्षित प्रभागासाठी जे कास्ट व्हॅलिडिटी आहे त्याच्यासाठी काय प्रभाग?
यामध्ये जात कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ती जर आपल्याकडे नसेल तर आपण त्या अनुषंगाने जी काही पावती सादर केली आहे ती सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे.
अच्छा, ती पावती जी आहे ती पावती नेमकं त्यांना कोण देणार आहे? आपण महानगरपालिकेच्या वतीनं करणार आहे का समाज कल्याण विभागाच्या वतीनं करणार?
समाज कल्याण कार्यालयामध्ये त्यांनी जो काही प्रस्ताव दाखल केला आहे त्याची पावती त्यांनी जोडायची आहे आणि निवडून आल्यानंतर 6 महिन्यामध्ये त्यांनी ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर करणं त्यांना बंधनकारक राहील.
साहेब, आता जी महानगरपालिकाची जी 9 वर्षातनं ही निवडणूक लागलेली आहे, ह्यामध्ये SC, ST, OBCचे जे प्रभाग पडलेले आहेत त्या प्रभागाच्या अनुषंगाने आपले किती बूथ राहणार आहेत?
यामध्ये आपले एकूण 371 बूथ शहरामध्ये राहणार आहेत, प्लस 10% आम्ही राखीव बूथची आम्ही संख्यासुद्धा गृहीत धरलेली आहे आणि त्या ठिकाणी मतदान केंद्रावर ज्या काही पायाभूत सोयीसुविधा असतील त्या सर्व पुरवण्याचा महापालिकेचा प्रयत्न सुरू आहे.
सर, आता आपण ज्यावेळेस लोकांमध्ये मतदान लोकांनी करावं यासाठी काय उपक्रम राबवलेला आहे का आपण?
निश्चितच गतवर्षीची जी मतदानाची टक्केवारी होती ती कमी होती आणि ती यावेळेस वाढवण्याचा आणि जास्तीत जास्त लोकांना मतदारांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्वीप कक्षसुद्धा कार्यान्वित केला आहे. जनजागृती त्या कक्षामार्फत करण्यात येणार आहे. तसेच नव तरुण नवयुवक जे आहेत जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांनासुद्धा आम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी करणार आहोत. त्यासोबतच महिलांसाठी पिंक बूथ, आपण दिव्यांगांसाठी एक विशेष प्रकारचं बूथ यासुद्धा काही संकल्पना राबवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
साहेब, ज्या पद्धतीनं तारीख डिक्लेअर झालेली आहे, 15 तारखेला मतदान आहे, त्याच पद्धतीनं फॉर्म भरण्याची तारीख, फॉर्म काढून घेण्याची तारीख,
यामध्ये नामनिर्देशन पत्र जे आहे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये राहणार आहे. नामनिर्देशन स्वीकारण्याचा कालावधीसुद्धा 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 हा कालावधी राहील. नामनिर्देशन पत्राची छाननी जी होणार आहे ती 31 डिसेंबर रोजी होणार आहे. वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध छाननीनंतर लगेच करण्यात येणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक जो आहे तो 2 जानेवारी राहणार आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा दिनांक 3 जानेवारी 2026 असेल. तसेच अंतिमरित्या निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे हे 3 जानेवारी 2026 रोजी होईल. त्यानंतर आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक जो आहे तो 15 जानेवारी 2026 हा असेल व मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक 16 जानेवारी 2026 असेल आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिनांक 19 जानेवारी 2026 असेल. कर्मचारी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. कमतरता वगैरे कुठेही मनपा प्रशासन ठेवणार नाही.
खरोखरच ज्या पद्धतीनं साहेबांनी आपल्याला विश्लेषणात्मक जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, जे काही मतदारांसाठी, आता मतदार ज्यावेळेस आपल्याकडे मतदान करण्यासाठी येणार आहे, जर बाहेरगावी असतील किंवा काही कामानिमित्त जर बाहेर गेलेले असतील आणि त्या ठिकाणी मतदान जर करायचं असेल तर त्यांना काय म्हणजे सूचना काय देणार?
आम्ही निश्चितच प्रशासन त्यांना आवाहन करू की आपण मतदानाचा जो हक्क आहे आपला तो बजावावा आणि या महत्त्वाच्या या पवित्र कामामध्ये आपला सहभाग नोंदवावा, एवढं आवाहन आम्ही त्यांना करतो.
खरोखरच मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.